Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
achler येथे श्री मल्लिकार्जुन yatra महोत्सव अचलेरची जय्यत तयारी. प्रतिनिधी नवनाथ शिंदे, कुंसावळी, achler तालुका lohara येथील सर्व ग्रामस्थांना कळविण्यात येते की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी achler येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन yatra महोत्सव यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. achler येथील श्री मल्लिकार्जुन पंच कमिटी यांच्यातर्फे आज ग्रामपंचायत कार्यालय येथे या यात्रेसंबंधी बैठक बोलावून विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी श्री मल्लिकार्जुन yatra कमिटीच्या देणगी पेटीचे पूजन श्री इरय्या स्वामी यांच्या शुभहस्ते करून सुरुवात करण्यात आली. यावेळी पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीमंत कंटे, वसंतराव गोपणे, जयसिंगदादा बायस, विश्वनाथ पाटील, बंडूसिंग गहलोत, achler नगरीचे सरपंच प्रकाश लोखंडे, उपसरपंच प्रतिनिधी दिलीपराव माळगे, संदीप पाटील, मल्लीनाथ माळगे, इरय्या स्वामी, श्रीशैली पुजारी, मा राजू माळगे, बाबूराव हवी हविले, जगदीश सुरवसे व समस्त achler ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये आज देणगी पेटीचे पूजन करून देणगी पेटीला achler ग्रामपंचायत कार्यालय येथून सुरुवात करण्यात आली. पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या पाच दिवसामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमांची तसेच यात्रेच्या नियोजनासंबंधीची माहिती यावेळी पंच कमिटीतर्फे जगदीश सुरवसे यांनी समस्त achler ग्रामस्थांना दिली. या यात्रेची सुरुवात दिनांक एक एप्रिलपासून ते पाच एप्रिलपर्यंत पाच दिवस ही yatra होणार आहे. या यात्रेनिमित्त होणाऱ्या कार्यक्रम पत्रिकेची पूजन कार्यक्रम पत्रिकेचे पूजन श्री जीवनदादा गहिलोत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी गुरुसिंह बायस, अमोल मदनेश, भीम सुतार, दयानंद माळगे, प्रतापसिंह गहिलोत, achler पंच कमिटी व मित्रमंडळ व ग्रामस्थ यां यावेळी उपस्थित होते. श्री मल्लिकार्जुन पंच कमिटी achler यांच्यातर्फे असे आवाहन करण्यात आले की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेली दोन वर्ष ही yatra साजरी करण्यात आली नव्हती, तरी यावर्षी ही yatra मोठ्या उत्साहात achler ग्रामस्था अश achler ग्रामस्थातर्फे साजरी करण्यात साजरी करणार आहोत. सर्व achler सर्व achler ग्रामस्थ या यामध्ये सहभागी व्हावे व देणगी रूपात सहकार्य करावे. achler गावातील व परिसरातील तसेच बाहेरगावी असलेल्या सर्वच नागरिक, मित्रमंडळ व भक्तगण आपण सर्वांनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन ही yatra मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी करण्यात यावी. आपण सर्वांनी या सहकार्य करावे अशी विनंती यावेळी श्री मल्लिकार्जुन पंच कमिटी व समस्त achler ग्रामस्थ यांच्यातर्फे करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.